मंडळी, 2 महिन्यांवर विधानसभा निवडणूक आली आहे. अशातच सध्या ajit pawar यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्याचीच आता सध्याच्या घडीला मीडियामध्ये प्रचंड चर्चा होऊ लागली आहे. बारामतीमधून लढण्यास रस नाही असं सांगताना दादांनी आता मुलगा जय पवार यांच्या उमेदवारीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे आता बारामतीऐवजी अजितदादा कर्जत जामखेडमधून लढू शकतात असा कयास देखील अनेक राजकीय विश्लेषकांकडून मांडला जातोय. त्यामुळे आता जय पवार किंवा पार्थ पवार यांना बारामतीमधून उमेदवारी मिळाली तर बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशीच लढत होऊ शकते असं बोललं जात आहे. आता ही लढत जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी असली तरी पडद्यामागून अजितदादा आणि sharad pawar यांच्यामध्येच ही प्रतिष्ठेची लढाई असणार आहे. म्हणून मग बारामतीमध्ये पारडं नेमकं कुणाचं जड असणार, अजितदादा की sharad pawar, याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उभं करून भाजपनं बारामतीमधील लढाई प्रतिष्ठेची आणि चुरशीची केली. पण भाजपाच्या या डावाला यशस्वी होऊ देतील ते sharad pawar कसले. sharad pawar यांनी सुद्धा अशा काही चाली खेळल्या ज्यामुळे महायुतीसोबतच ajit pawar देखील चारी मुंड्या चीत झाले आणि सुप्रिया सुळे यांनी आपल्याच भावजय असणाऱ्या सुनेत्रा पवार यांचा जवळपास 48,000 मतांनी पराभव करून त्या विजयी झाल्या. एकूणच आता baramati vidhansabha मतदारसंघाचा विचार करायचा झाल्यास महाराष्ट्राचे सर्वाधिक म्हणजेच 5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या ajit pawar यांच्या समोर sharad पवारांनी पुन्हा एकदा घरातूनच आव्हान उभं केलंय. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार राष्ट्रवादीच्या sharad pawar गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चेनं आता जोर धरला आहे. नुकत्याच झालेल्या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात युगेंद्र पवार सर्वाधिक जास्त सक्रिय राहिलेले दिसले होते. त्यामुळे अजित पवारांसमोर यंदाचा विधानसभेचा पेपर निश्चितच सोपा नसेल. कदाचित त्यामुळेच बारामतीमधून आपण निवडणूक लढत नसल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्याचं कारण म्हणजे मुलगा पार्थ, पत्नी सुनेत्रा या दोघांनी प्रतिष्ठेच्या लढाईत पराभव पत्करल्यानंतर स्वतःचं अस्तित्व राखण्याचं आव्हान आता अजितदादा यांच्या समोर असणार आहे. म्हणून अजितदादा कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. म्हणजे 1962चा मालतीबाई शिरोळे यांचा अपवाद वगळता सलग 12 टर्म पवार घराण्याचं बारामतीवर एक हाती वर्चस्व राहिलंय. 1967 ते 1995 पर्यंत सलग 5 टर्म पवारांनी बारामतीचं प्रतिनिधित्व केलंय. 1995 ते 2019 पर्यंत ajit pawar सलग 6 टर्म बारामतीमधून विधानसभेवर निवडून गेले. आता 2019च्या निवडणुकीबद्दल बोलायचं झाल्यास ajit pawar यांच्या विरोधात भाजपने धनगर मतांना डोळ्यासमोर ठेवत गोपीचंद पडळकर यांना संधी दिली होती. पण अजित पवारांनी 1,65,225 इतक्या तगड्या मतांचं लीड घेत इथून विजय मिळवला होता. 2014च्या निवडणुकीत देखील अजित पवारांनी भाजपच्या बाळासाहेब गावडे यांचा 89,791 मतांनी पराभव केला होता.
एकूणच निवडणुकीत विरोधकांकडून पवारांना धक्कातंत्र देण्याचा अनेक वेळा प्रयत्न करण्यात आला. अजित पवारांचं डिपॉझिट जप्त करण्याचं आव्हान देत गोपीचंद पडळकर, तावरे, गावडे यांसारख्या उमेदवारांनी निवडणूक लढवली. विकासाच्या मुद्द्यासोबत सामाजिक मतांच्या गणितावर देखील पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. बारामतीत मराठा मतांनंतर धनगर मतांची संख्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र तरी सुद्धा अजितदादांनी एक हाती वर्चस्व राखत बारामतीचा किल्ला अभेद्य ठेवला. पण यंदाची निवडणूक मात्र त्यांच्यासाठी सोपी नसणार आहे हे नक्की आहे, कारण या निवडणुकीत अजित पवारांना घरातूनच आव्हान असणार आहे. मंडळी, बारामतीच्या जवळपास 4 पिढ्या या पवारांच्या परंपरागत मतदार राहिल्या. जिरायती बारामती आणि बागायती बारामती असे बारामतीचे 2 भाग पडले जातात. सुपा कहाटी, काटेवाडी शिरसुफळ, गुणवडी पंधरे, मोरगाव मुडाळे, निंबूत वाघळवाडी, वडगाव सांगवी, निरावागज, डोरलेवाडी या जिल्हा परिषदेच्या 7 गटात ग्रामीण बारामती विभागली गेली आहे. जिरायती भाग साहेबांना आणि बागायती शहरी भाग हा दादांना मानणारा असं एकंदरीत चित्र इथे पाहिलं जातं. आता दादांनंतर जय किंवा पार्थ यांच्या मागे बारामतीची जनता कितपत उभी राहते हा देखील एक वेगळाच प्रश्न आहे. मंडळी, लोकसभेला बारामती शहरासह बागायती भागातून सुप्रिया सुळेंना मताधिक्य राहिलं. त्यामुळे सुप्रिया सुळेंना baramati vidhansabha मतदारसंघातून मिळालेलं 48,168 मतांचे लीड हे ट्रेंडला छेद देणारं ठरलं. मंडळी, बारामतीत जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत राहिल्यास नेमकं काय चित्र असेल याचाच थोडक्यात आढावा आपण आता घेऊया. तर बघा मंडळी, युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. आता युगेंद्र यांच्याकडे पवार घराण्याच्या तिसऱ्या पिढीचा चेहरा म्हणून पाहिलं जातं. सहकार, शेती, पर्यावरण, क्रीडा क्षेत्रात युगेंद्र पवारांचा सक्रिय वावर आहे. सोबतच विद्या प्रतिष्ठानचे विद्यमान खजिनदार म्हणून देखील युगेंद्र पवारांचं काम आहे. शरीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजोपयोगी कामांची आखणी देखील ते करत आलेत. त्यामुळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचा तगडा जनसंपर्क देखील बनलाय. एवढंच नाही तर कुस्तीगीर परिषदेच्या कामकाजातून प्रशासकीय नेतृत्वाची चुणूक देखील त्यांनी दाखवली आहे. शरयू खाजगी साखर कारखान्याच्या माध्यमातून युगेंद्र पवार यांनी सहकार क्षेत्रात पाऊल टाकलाय. त्यामुळे बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांच्याकडे उभरतं नेतृत्व म्हणून पाहिलं जात आहे. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीचे संकेत मिळाल्यानंतर आठवड्याचे 4 दिवस बारामतीत आणि मंगळवारी पूर्ण दिवस sharad pawar गटाच्या कार्यालयात बारामतीकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध राहण्याचं युगेंद्र यांनी काम सुरू केलं आहे. एकूणच राजकीय जाणकारांच्या मते शरद पवारांच्या विषयी असलेली सहानुभूती आणि अजित पवारांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी मतात परावर्तित करण्याचा युगेंद्र पवार यांचा प्रयत्न आहे. आता जय पवार की युगेंद्र पवार असं ज्यावेळी बारामतीकरांना विचारलं गेलं त्यावेळी प्रामुख्यानं 2 मतप्रवाह समोर आलेले दिसले.
एक म्हणजे आमचं ठरलंय असं म्हणत मतदारांनी लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा असं मत व्यक्त केलंय. पण दादा स्वतः ही निवडणूक लढत नसल्यामुळे त्याचा किती फरक पडतोय हे देखील आता पाहावं लागेल. त्यानंतर शरद पवार यांच्या निष्ठेपायी पवार साहेब सांगतील त्या उमेदवाराला मत असं म्हणणारा देखील एक वर्ग सध्या इथं आहे. आता आपण थोडे मागं गेलो तर लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हा बारामतीकरांचा आतापर्यंतचा ट्रेंड राहिला आहे. आजही 5 पैकी 3 बारामतीकर या ट्रेंडला फॉलो करत असल्याचं विविध वृत्तवाहिन्यांनी थेट जनतेतून जाऊन घेतलेल्या कौलातून समोर आलंय. त्यामुळे युगेंद्र यांच्या समोर आणि पर्यायानं शरद पवारांच्या समोर या ट्रेंडला ब्रेक करण्याचं खरं आव्हान असेल. तर भावनिकतेचा विचार न करता दादांच्या विकास कामांचा मुद्दा अजित पवार गटातून पुढे केला जात आहे. त्याला छेद देण्याचं शरद पवार यांच्या पुढे फार मोठं आव्हान असेल. आता बारामतीत अजित पवारांचं फिक्स्ड मतांचं पॉकेट आहे. बारामतीमध्ये प्रमुख सार्वजनिक संस्थांवर दादांचे पदाधिकारी आहेत. पंचायत समितीपासून ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत दादांचा होल्ड आहे. श्री छत्रपती माळेगाव सहकारी आणि सोमेश्वर या सहकारी कारखान्यांवर दादांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे शरद पवारांची सहानुभूती अजित दादांच्या या सहकारी आणि संघटनात्मक ताकदीला छेद देणार का हे पाहावं लागेल. जय पवारांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास गेल्या काही दिवसांपासून विशेषतः बारामती लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारापासून जय पवार हे बारामतीत सक्रिय होताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी बारामतीत कुस्तीचं मैदान देखील भरवलं आणि त्याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी त्यांनी दुचाकीवर कार्यकर्त्यांना घेऊन बारामतीमधील गावांचा दौरा देखील केला. कार्यकर्त्यांना वाटतं की जय पवार यांनी बारामतीत सक्रिय व्हावं. विधानसभेच्या बाबतीत मात्र कार्यकर्त्यांना इथे अजित दादाच हवेत. त्यामुळे जय पवारांना कार्यकर्ते स्वीकारतील का हा देखील एक वेगळा प्रश्न आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात राजकारण काय वळण घेतं ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाल्यानंतर जेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत जनसन्मान मेळावा घेतला, त्या जनसन्मान मेळाव्यापूर्वी अशी एक चर्चा होती की अजित पवार हे जय पवार यांचं लॉन्चिंग करतील. अर्थात तशा दृष्टीने अजित पवार यांची वाक्य त्यांच्या भाषणात सुद्धा आली होती. मला राज्यभर फिरायचंय त्यामुळे इथून मोकळं करा अशा स्वरूपाचं वक्तव्य अजित पवार यांच्या तोंडी आलं होतं. मात्र त्यांनी जय पवार यांचा उल्लेख केला नाही. मात्र त्याची चर्चा त्यानंतरही झाली. आता पुन्हा एकदा खुद्द अजित पवार यांनीच या संदर्भात वक्तव्य केल्यानं जय पवार यांची चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीत खरोखरच बारामतीत राष्ट्रवादीच्या वतीने जय पवार यांना रिंगणात उतरवलं तर दोन युवा नेत्यांची आणि दोन सख्या चुलत भावांची स्पर्धा बारामतीत होईल आणि नवे युवा पर्व baramati vidhansabha मतदारसंघात सुरू होईल. परंतु ते बारामतीकरांना कितपत रुचेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, बारामती लोकसभा विधानसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल, युगेंद्र पवार की जय पवार? बारामतीत कोण बाजी मारणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.